हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार कुपा मच्छीचं फ्राय आणि कालवण. त्यासाठी इथे मी कुपा मच्छी साफ करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल, हळद, मीठ, हिंग घातलेले आहे, लसूण घालायचं, थोडं पाणी घालायचं आवश्यक तेवढं. आणि आता आपल्याला चिंच घालून घ्यायची आहे आणि कालवण आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. पाणी हवं तेवढं घालून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघाल तर मी अगोदरच त्याला हळद, मीठ, मसाला वगैरे सगळे लावलेले. तर ही मच्छी आमच्या गावावरनं आणलेली, त्यामुळे आमच्या गावावरनं आईने सगळी साफ वगैरे करून दिलेली. तर ही फ्राय करायची मच्छी, त्याला पण सगळं मीठ वगैरे तिकडूनच लावून पाठवलेलं आहे, हळद, मीठ, मसाला वगैरे आपला. आणि मग ती आता मी इथे डायरेक्ट तेलामध्ये फ्राय केलेली आहे. मध्ये मध्ये लसूणसुद्धा टाकलेलं आहे त्याच्या आणि चांगली फ्राय करून घ्यायची. तर कालवणामध्ये मी फोडणी न करता तेल वगैरे असंच घालून केलेलं आहे कालवण. तर अशा प्रकारे कालवण केलं तरी पण खूप छान लागतो आणि टेस्टी होतो. तर आता कोथिंबीर घालायची. रेडी आपलं कालवण आणि फ्राय.